TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
बारामतीमधील लोकांच्या मनामध्ये एक प्रकारची भीती आहे. प्रचारादरम्यान फिरताना त्याचा प्रत्यय आला. ही भीती दूर करण्याचं काम यापुढील काळात केलं जाईल, अशी ग्वाही खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. सलग चौथ्यांदा खासदार झाल्यानंतर बारामतीमध्ये त्यांचा सत्कार पार पडला. यावेळी त्या बोलत होत्या. आमदार रोहित पवार, युगेंद्र पवार, माजी नगराध्यक्ष सदाशिव सातव, जवाहर वाघोलीकर, सतीश खोमणे, पौर्णिमा तावरे, SN Jagtap, Sandeep Gujar, Satyavrat Kale, Vanita Bankar, Prashant Borkar, प्राध्यापक रवींद्र टकले, आकाश मोरे, वीरधवल गाडे यांच्यासह महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. सुळे म्हणाले, या देशात दडपशाही चालणार नाही. या देशात लोकसभेचा लागलेला निकाल जाहीरपणे असे सांगतो की या देशानं दडपशाही नाकारली आहे. मी अखिलेश यादव यांची भेट घेतली. त्यांना विचारले की 40 खासदार कसे निवडून आले, तेव्हा ते म्हणाले की सत्ताधाऱ्यांना जनतेचं दुःखच समजलं नाही. शेतकऱ्यांवर लाठीचार्ज, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव दिला नाही, बेरोजगारी, महागाई या विषयावर कोणीच बोलत नाही. निवडणूक प्रचार काळात शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित व्यापारी मेळावा ऐनवेळी व्यापाऱ्यांनी रद्द करत असल्याचं पत्र दिलं. त्यानंतर दुसरी व्यापारी संघटना उभी राहिली. त्यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीत मेळावा घेतला. त्यानंतर मात्र पहिल्यांदा रद्द झालेला मेळावाही पार पडला. त्यावेळच्या घटनेमुळे मला दुःख झालं होतं. कोणत्या ना कोणत्या कारणानं व्यापाऱ्यांना तो मेळावा रद्द करावा लागला असेल, पण त्याच व्यापाऱ्यांनी काही न बोलता मला भरभरून मतदान केलं, असं सुळे म्हणाल्या.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.